देशाला महत्वाचे संरक्षण अधिकारी पुरवण्याचं काम करणारी देशामधील सरकारी संस्था म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, खडकवासला, पुणे. या ठिकाणी अंतरिक्ष कुमार सिंग या विद्यार्थ्याने 2 दिवसापूर्वी आत्महत्या केली आणि ही वेळ या विद्यार्थ्यांवर का आलेली आहे? NDA सारख्या महत्वाच्या परीक्षेमधून हुशार विद्यार्थी, जे टॉपचे विद्यार्थी आहेत, जे या वातावरणातूनच पुढे आलेले असताना अशा विद्यार्थ्यांवर ही वेळ का येत आहे, याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हा विषय एक गंभीर आणि वेदनादायक विषय आहे, कारण 18 वर्ष यांचं विद्यार्थ्याचं वय आहे. या वयामध्ये जे विद्यार्थी टॉप करतात परीक्षांमध्ये आणि त्यांचं कुठेतरी 1% विद्यार्थ्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये होतं आणि उद्या जाऊन त्यांना देशसेवेसाठी काम करायचं होतं. कारण हा विद्यार्थी सुद्धा डिफेन्स बॅकग्राऊंड मधला होता. हा नॉर्मल आपल्यासारखं पण नाही की आपल्या आईवडील डिफेन्समध्ये नाहीयेत किंवा आपण डिफेन्स क्षेत्रामधून शिकलेलो नाहीयेत आणि मग आपण नवीनच ह्याच्यामध्ये शिरलेलो आहेत, असंही नाहीये. त्याचे वडील त्याच्या डिफेन्स क्षेत्रामध्ये आहेत, स्वतः तो आर्मी पब्लिक स्कूल सारख्या स्कूलमधून तो शिकलेला असताना आज या विद्यार्थ्यांवर ही वेळ आलेली आहे. उद्या जाऊन आपल्या विद्यार्थी ही, आज माझे विद्यार्थी NDA मधून पण पुढे गेलेले आहेत, आज माझे विद्यार्थी सैनिक स्कूल सारख्या परीक्षांमधून पुढे गेलेले आहेत, त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. मला वाटतं हा विषय सर्वांसाठी महत्वाचा आहे की असं का घडलेलं आहे, NDA सारखी परीक्षा काय आहे आणि हा जो विषय आहे हा जास्त वाढवला पण नाही गेलेला, आपल्याला दिसलाच नाही. मी 2 दिवसापासून ही बातमी पाहतोय की याच्याबद्दल बाबा काहीतरी अजून चर्चा मला दिसली नाही. तर मला वाटलं की आज ह्या सर्व पालकांना आयडिया आलीच पाहिजे की ही परिस्थिती अशी का आलेली आहे, नक्कीच कुठेतरी काहीतरी राहत आहे, याच्याबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. तर टाइम्स ऑफ इंडिया मधली बातमी, first term NDA cadets found dead in his cabin, Pune police suspect suicide. तो 18 वर्षाचा विद्यार्थी त्याच्या केबिनमध्ये मृतावस्थेमध्ये आढळला. ज्यावेळेस सकाळी त्याचे बॅचमेट त्याला फिजिकल ट्रेनिंगसाठी उठवायला गेले होते, त्यावेळेस त्यांनी डोर लॉक केलं होतं आतमधून आणि मग त्यावेळेस त्यांनी ते डोर खोलल्यानंतर त्यांना आढळून आलं की त्यांनी सिलिंग फॅनला सुसाईड केलं होतं. तर अंतरिक्ष हा जो विद्यार्थी आहे हा NDA मध्ये सिलेक्शन होताना एक टॉप रँक मधून तो आलेला, त्याच्याबद्दल बोलणार आहे. अंतरिक्षचे वडील ऑलरेडी हवालदार होते रवी प्रताप सिंग, डिफेन्स सिक्युरिटी मध्ये सध्या ते जॉबला पण होते नॉर्थ ईस्ट मध्ये आणि एक आर्मी बॅकग्राऊंड मधून तो विद्यार्थी होता आणि तो सुद्धा आर्मी पब्लिक स्कूल आणि त्याचा जो लहान भाऊ आहे तो त्या ठिकाणी 7th standard मध्ये आर्मी पब्लिक स्कूल लखनौ आणि हे ऑलरेडी हे सैनिक स्कूल सारखंच ट्रेन करणारी ही महत्वाची संस्था आहे, जे डिफेन्स मधले पॅरेंट्स असतात त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा हे स्कूल राहतं आणि त्याच्यामध्ये तो शिकलेला होता. आर्मी पब्लिक स्कूलचा हा विद्यार्थी NDA मध्ये 415 तिची रँक आलेली आहे, ऑल इंडिया रँक, आणि त्याच्यामधून त्याचं सिलेक्शन आलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन करण्यासाठी त्यांनी तयारी केलेली आहे, त्याच्या शिक्षकांचंही म्हणणं आहे की हा जो विद्यार्थी होता हा त्यांना तो मोटिवेटेड होता की त्याला देशासाठी काम करायचं आहे, ब्रिलियंट स्टुडंट होता, त्याला स्पोर्टमध्ये पण आवड होती आणि तो हायली कॉम्पिटिटिव्ह होता. कारण NDA सारखी एक्झाम ही नुसती एक्झाम नाही आहे, तर त्याच्यामध्ये मुलांना मेंटली पण चेक केलं जातं, त्याला NDAची लेखी परीक्षा द्यायची आहे, SSB interview द्यायचा आहे. आणि मग ह्या सर्व प्रोसेस जर आपण बघितलं तर केअरफुली, तर कारण पूर्ण याच्यामधून 1% पेक्षा कमी रिझल्ट ह्या मुलांचा लागतो. तर विद्यार्थ्याचे अंतरिक्ष वडील ज्यावेळेस इथं आता पुण्यामध्ये आलेले होते त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट सांगितलेले की आम्ही ज्यावेळेस त्यांना ज्यावेळेस ते भेटले त्या ठिकाणी या परिस्थिती या घटनेनंतरनं, त्यावेळेस त्यांना दिलं गेलं किंवा एक कागद दिला गेला मराठीमधून किंवा तुमचा विद्यार्थी जे आहे त्याला हे ट्रेनिंग सहन नाही झालं आणि त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि ह्याच्यावर सही करा. तर त्यांनी सही केल्यानंतर त्यांना त्यांच्या रिलेटिव्हने सांगितलं की असं असं ह्याच्यावर लिहून दिले. तर त्यांचा पूर्णपणे विरोध आहे या गोष्टीला की आमचा विद्यार्थी एवढा म्हणजे तो एवढा नाजूक नव्हता की तो लगेच आत्महत्या करेल, तर त्याच्यावरती रॅगिंग झालेली आहे असा त्यांचा आरोप याच्यावरती आहे. तर ही पहिलीच घटना नाही, याच्या अगोदर 2017 मध्ये आलोक जयस्वाल, 2015 मध्ये आणि 2022 मध्ये पण ही अशा काही घटना घडलेल्या आहेत. तर सर्वांना माहिती आहे की NDA सारखी परीक्षा ही सर्वात कठीण परीक्षा आहे. त्याच्यामध्ये फिजिकली मेंटली दोन्ही प्रकारे विद्यार्थ्यांना चेक करूनच विद्यार्थी NDA मध्ये खडकवासला या ठिकाणी येत असतो. देशातील सर्वोत्तम जे तरुण आहेत, जे यंग ब्रिलियंट असे विद्यार्थी आहेत, यांना म्हणजे नुसते हुशार नाहीत तर फिजिकली पण त्यांना चेक केलं तर मेंटली चेक केलं जातं आणि नंतरच हे विद्यार्थ्यांचं ऍडमिशन येत होत असतं. म्हणजे हा विद्यार्थी जो आहे तो कमकुवत नसतो. तर त्याच्याप्रमाणे जर आपण बघितलं तर हे जे काही घटना घडलेली आहे हा विद्यार्थ्याच्या कमकुवतपणाचा विषय नाहीये, तर हे सिस्टीम आणि सपोर्ट ह्या गोष्टी काहीतरी कमी पडते याच्याबद्दल आहे. कारण NDA सारखी जर परीक्षा विद्यार्थ्याला द्यायची असेल तर तो 12वी पास पाहिजे, त्याचा 16.5 ते 19.5 हे वय पाहिजे आणि त्यासारखे त्याला पेपर 1 पेपर 2 असे मिळून 900 मार्काचा टोटल पेपर राहतो, 300 आणि 600 मिळून अशा पद्धतीचा पेपर त्याला 12वी मध्ये पास होऊन त्यानंतर तर ह्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी सगळ्या 6 ते 8 लाख विद्यार्थी परीक्षा जातात. 7 ते 8 हजार विद्यार्थी ही प्रिलिम परीक्षा पास करतात, म्हणजे 1% झालं. हे झाली लेखी परीक्षा, एवढ्या ह्याच्यावर ऍडमिशन नाही होत. त्यानंतर विद्यार्थ्यांना SSB interview आहे. तर SSB interview मध्ये screening test, psychological test, group discussion test, personal interview आणि कॉन्फरन्स राऊंड याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारला मेंटली चेक केलं जातं. Deep question answer, obstacle race, group discussion, सगळ्या प्रकारच्या टेस्ट विद्यार्थ्यांच्या मेंटल सायकोलॉजिकल घेतल्या जातात आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं. आणि जर आपण बघितलं याच्यामध्ये तर 6 लाख 7-8 लाख विद्यार्थी परीक्षा देतात, त्याच्या 7-8 हजार विद्यार्थी प्रिलिम परीक्षा लेखी परीक्षा पास होतात. 600 ते 900 जणांना फक्त रिकमेंड केलेलं असते SSB मध्ये आणि 600 ते 900 मधून 350 ते 400 एवढेच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन NDA Khadakwasla या ठिकाणी ट्रेनिंगसाठी होतं आणि 3 वर्ष ट्रेनिंग चालतं.
तर ह्या 3 वर्षाच्या ट्रेनिंगमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना discipline, punctuality, endurance, team spirit या गोष्टी शिकवल्या जातात. मग त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना academic training, BSc, BA, BTech विद्यार्थी करू शकतात. त्यानंतर फिजिकल ट्रेनिंगमध्ये drill, swimming, horse riding, obstacle course, military ट्रेनिंगमध्ये weapon handling, field craft, map reading, leadership. Duration येतं 3 वर्षाचं असतं आणि मग ते 3 वर्षानंतर विद्यार्थी पुढे जाऊन आपल्याला जे करायचे म्हणजे डिफेन्स म्हणजे एअरफोर्स असेल, आर्मी असेल किंवा नेव्ही असेल, तिकडच्या दलासाठी तो पुढच्या प्रशिक्षणासाठी जात असतो. मग आता विद्यार्थी ऑलरेडी ही परीक्षा पास होऊन जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांची मेंटॅलिटी टफ आहे, विद्यार्थी ऑलरेडी डिफेन्स बॅकग्राऊंड मधून आहे, तर असे विद्यार्थी हे करायला घाबरतील हे मला तर नाही वाटत. आणि ही एक महत्वाची गोष्ट आहे, कारण आज भरपूर विद्यार्थी आज सैनिक स्कूल असेल वेगळ्या गोष्टींमधून पुढे जायचा प्रयत्न करतायत. आज ही वेळ या पालकांवर आलेली आहे. मला असं वाटतं याबद्दल आयडिया तरी सर्वांना पाहिजे की ह्या पण गोष्टी या ठिकाणी चालतात आणि मग या गोष्टी होऊ नये म्हणून यासाठी सरकारने अजून काही सिस्टीम सपोर्ट तयार करणं आणि या गोष्टीवर काम करणं फार महत्वाचं आहे. कारण एवढे ब्रिलियंट विद्यार्थी आहेत, आज ते विद्यार्थीचं नुकसान झालेलं आहे. देशासाठी ते काम करणारा विद्यार्थी, त्याचं एम होतं देशासाठी काम करण्याचं, आणि एवढे ब्रिलियंट विद्यार्थी आज आपल्यामध्ये नाहीये. तर अशा प्रकारे NDA मध्ये एवढे टॉपचा विद्यार्थी जर समजा इमोशनल ब्रेकडाऊनचा बळी ठरतोय तर हा प्रश्न त्याच्या क्षमतेचा नाहीये, तर त्याच्या support system, mentorship, mental health awareness आणि जे काही तिथलं सिस्टीम आहे याच्यावरती डिपेंड आहे किंवा याच्यामध्ये बदल करणं पण आवश्यक आहे. हा एक महत्वाचा विषय होता, कारण आज सर्वांना पुढे जायचंय की NDA द्यायचंय, हे करायचंय, पण पुढे जाऊन काय वातावरण आहे ह्याची आयडिया पाहिजे. आणि बऱ्याच जणांना याची आयडिया असते, डिस्कशन करतात, आम्हालाही सांगतात, पण ते सगळ्या गोष्टी पुढे येत नसतात. आज ही घटना घडलेली आहे, वाईट घटना घडलेली आहे आणि या घटनेमधून तरी आपला सर्वांना याच्यामधून एक आयडिया तरी आलेली असेल, तर आपला अजून काय अनुभव असेल तर नक्की आपण व्हिडिओ खाली कमेंट करा, शेअर करा. कारण डिफेन्स बॅकग्राऊंड मधले बरेचसे पालक आम्हाला या गोष्टी शेअर करतात, आमचे विद्यार्थी ज्यावेळेस पुढे जातात त्यावेळेस ते आम्हाला शेअर करतात. त्यामुळं जे एवढे महत्वाचे ब्रिलियंट असे मुलं आपले जे विद्यार्थी पुढे जात आहेत त्यांना या गोष्टींनाही समजा फेस करावं लागत नसेल, याची एक आयडिया या व्हिडिओमधून आपल्याला नक्कीच आलेली असेल. नक्की हा व्हिडिओ आपण शेअर करा, ज्याला खरी गरज त्याच्यापर्यंत शेअर करा. आणि असे महत्वाचे व्हिडिओ किंवा एक हार्ट टचिंग व्हिडिओ होता, कारण ही घटना मी 2-4 दिवस ऑब्झर्व केली की ह्याच्याबद्दल कुठेच काही चर्चा नाही आणि एवढे ब्रिलियंट विद्यार्थी पुढे जात असतात, त्यांचा जो प्रवास आहे तो आपला एक आयडिया आहे. कारण या सैनिक स्कूल या क्षेत्रामधून विद्यार्थी पुढे जातात, NDA परीक्षा पण पास होण्यासाठी विद्यार्थी काय मेहनत घेतात हे आम्ही पाहिलेलं आहे. तर मला असं वाटतं त्यामुळे हा एक महत्वाचा विषय होता. भेटू आपण अशाच पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.